हे बघा, आता आपण जो इथे आलेला आहे साईनाथ कोल्ड्रिंक्समध्ये, जे व्हायरल झालेला जो बोंडांपासून बनवलेलं इन्स्टंट ड्रिंक घेण्यासाठी इथे आपण आलेले आहोत.
इन्स्टा सध्या फेमस आहे.
हे बघा, सर्व आपण आलेले आहेत.
इन्स्टा काजू.
हे बघा, अतिशय सुरेख पद्धतीने इथं डेकोरेटिव्ह सुद्धा केलेलं आहे. बोंड आणि लिंबू आणि ग्लास ठेवलेले आहेत आणि सर्व हे आता हा हे बघा, आस्वाद घेण्यासाठी आलेले आहोत.
खरंच
हे बघा. आणि नागेश शेटनी सर्व बोंड आणलेले आहेत, आपण पाहतोय. आणि लिंबू आणि बोंड आणि सोडा यांच्यापासून आता आपण इन्स्टंट ड्रिंक हे बनवणार आहोत बोंडापासून.
हे जर तिकडे
आणि आम्ही बरेच दिवस हे पाहत होतो, हा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. स्वतः इनोव्हेशन याचं केलेलं आहे ते साईनाथ कोल्ड्रिंकचे सर्वे सर्वा निखिल शेठ कोळवणकर यांनी आता हा इन्स्टंट ड्रिंकचा बोंडाचा शोध लावलेला आहे. आता हे कशा प्रकारे बनतं आहे, तर आम्ही आस्वाद घेण्यासाठी गेले 3 दिवस आम्ही यांना कॉल करत होतो, पण ते पुणे मुंबई त्यांचा दौरा असल्यामुळे आम्हाला काही योग काय जुळून आला नाही.
होय ना सर?
आणि आज हो, या संदर्भातच.
संदर्भात होतं ना? कोकणातून काजू बोंड घेऊन ते तिकडे पुणे या ठिकाणी इन्स्टंट ड्रिंक बनवण्यासाठी खास KCS असं ट्रेनिंग चालू होतं. कोणकोणत्या हॉटेलला होतं ते आपल्याला माहीत नाही, परंतु ते इथनं गाडी करून खास ते तिकडे गेले होते पुणे या ठिकाणी.
आणि आज आमचा योग आला, आपला आज योग आला आणि हा आम्हाला सरबत म्हणजे इन्स्टंट ड्रिंक बोंडापासून बनवलेलं आता प्यायला मिळेल असं आपण आशा करतो.
दोरीवर.
आईस आलेला आहे इन्स्टंट ड्रिंकमध्ये टाकण्यासाठी. आता प्रोसेस त्याची चालू होते, ही बघा.
हे फक्त तिकडे.
प्रोसेस चालू होती आता त्याची. बोंड.
म्हणून आपण इथे कागदी फुलांचा वापर करण्यात आलेला आहे.
अतिशय सुरेख अशी डेकोरेटिव्हसाठी कागदी फुले देखील नागेश शेटनी ते आणलेली आहेत.
फ्लेवरसाठी कोण वावर घेऊ शकतो.
पहा, मधोमध बोंड कापतायत, दोन भाग बोंडांचे करून घेत आहेत. सुरीच्या साह्याने बोंडांचे दोन भाग करून घेत आहेत. आणि आईसुद्धा इथे आलेला आहे, लिंब इथे आलेले आहेत. लिंब पिळण्यासाठी इथे पिळणीसुद्धा इथे आहे. मीठ आहे इथे बघा, पिळणी गेले मीठ घेत आहेत.
हो, क्लिअर प्रशील संसारी सुद्धा आले खास.
आणि हे बघा,
क्लिअर कंपनीचं नाव काय बाळा तुझ्या?
खूप लांबून इथे आलेले आहेत, मला सांगण्याचा आनंद होतोय. लांजातून इथे आणले आहेत. हा हा जो व्हायरल झालेला व्हिडिओ होता तो पाहिला त्यांनी आणि कशा प्रकारचे बोंडाचं खरोखरच हे इन्स्टंट ड्रिंक आपल्याला लागतं पिण्यासाठी, कशा प्रकारची चव आहे याची पाहण्यासाठी हे बघा, फॅन फॉलोअर्स हे ते आलेले आहेत, लांजातून आले आहेत आमचे मित्र.
छोटे छोटे आहेत ना.
प्रशील शेठ संसारी.
तसेच सेठ संसारी.
Clay artist.
Clay artist.
Okay.
ओके.
बघा,
आणि आता हे बघा, बोंड कापून झालेली आहेत. आणि आता हे बघा, ग्लास घेतलेला आहे. ग्लाससुद्धा अतिशय आकर्षक ग्लास आणलेला आहे. ते बघा, पिळून हे स्वतः त्यांनी बनवलेलं आहे, खास बोंडांच्या
हे आम्ही बनवतो.
प्रक्रिया क्रमांक 2.
इन्स्टंट सरबतसाठी, ड्रिंकसाठी बनवलेलं आहे. हे बघा, बोंड त्याच्यात ते पिळून घेत आहेत. थोडा व्हिडिओ मोठा होईल, कारण का आम्ही प्रत्यक्ष डिटेलमध्ये सर्व हे घेतोय.
नंतर ह्याच्यावर तुम्हाला तिखट मीठ टाकून देणार.
होय ना?
हम्म.
म्हणजे ते सुद्धा वेस्ट जाणार नाही आहे. हे बघा, ते दोन दोन बोंडसुद्धा भरपूर प्रमाणात आणलेले आहेत नागेश शेटनी. गावठी बोंड असतील तर अतिशय सुरेख लागतं हे इन्स्टंट ड्रिंक, हे अतिशय सुरेख लागतं.
हे गावठीच आहेत ना या?
त्याची चव काही वेगळीच असते असे स्वतः शेठ म्हणतायत. म्हणून त्यांनी आग्रह केला की गावठीच शक्यतो बोंड बघा.
हे
काजू बोंडाचं तुमचं जो इनोव्हेशन आहे, म्हणजे नाविन्य हे इन्स्टंट ड्रिंकचं, ह्याच वर्षी तुम्ही याचा मला वाटतं शोध लावला 2024त ना?
हम्म.
म्हणजे ह्या म्हणजे गेल्या महिन्यात की आता एप्रिलमध्येच?
हम्म.
वेटिंग आहे.
एप्रिलमध्येच ह्यांनी ह्या काजू बोंडापासून इन्स्टंट ड्रिंक बनवण्याचा शोध लावलेला आहे स्वतः
मला वाटतंय असे जे आपण स्टॉल हायवेला लगत लावले,
हम्म.
साईनाथ कोल्ड्रिंकचे.
येणारे चाकरमानी आहेत त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीचं हे साधन नक्कीच होऊ शकतं.
हम्म.
म्हणजे आपल्या इथले जे रानमेवा आहे त्याचा हो कोकणातील तरुण
हम्म. बरोबर. आणि उन्हातनं काजूचा ड्रिंक प्यायल्यावरती एक तुम्हाला कोण तरतरी येईल.
तरतरी येते, तरतरी येऊन जाईल. हो,
हे बघा, स्वतः ते आता प्रत्येक म्हणजे ग्लासामध्ये दोन दोन बोंड घेतलेले आहेत.
दोन दोन नाही, एक एकच आहे, अर्धा अर्धा काप.
एक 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 बोंड, अर्धा अर्धा काप घेतलेला आहे. हां,
काजू खूप रसाळ फळ आहे ऍक्च्युली, हे बोंड ज्युसी फ्रूट आहे, पण तरी सुद्धा ते खूप मागे राहिलंय.
बरोबर. नाही, गोव्यासारख्या राज्यानं याचं खूप मोठ्या प्रमाणात उपयोग करून घेतला निखिल शेठ. त्याची फेणी बनवली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याची म्हणजे लाखोंची उलाढाल त्यांनी यापासून केलेली आहे. फक्त
परंतु कोकण हे व्हाईट गोल्ड म्हणून आपण ओळखतो काजूला. काजूचं फळ म्हणजे बोंड, परंतु ते मागास राहिलं. त्याचं कारण काय माहिती आहे का, की त्याच्यावरती कोणतीच प्रक्रिया या महाराष्ट्रात झालेली दिसत नाही.
नाही दिसत नाही म्हणजे ह्याला सरकारी धोरणं पण कारणीभूत असतात.
हा,
पण सरकारी धोरणांपेक्षा स्थानिक लोकांचं धोरण पण महत्वाचं असतं.
महत्वाचं असतं. हा,
की आम्हाला सरकारने तुम्ही हे काय करू नका म्हणून सांगितलं, आम्ही फेकूनच दिली, पण सरकारला आम्ही आमचं महत्त्व पटवून नाही देऊ शकलो.
फेकून दिलं. हा, बरोबर
आज तुम्ही साखर कारखान्याला इथेनॉल बनवायची परमिशन दिलीत, पण तुम्ही कोकणच्या बोंडाला सरकारने
बरोबर.
बरोबर
दुर्लक्षितच केलं ना.
दुर्लक्ष.
बरोबर आहे.
तुम्ही त्यांना फेणी किंवा इथेनॉल बनवायची परमिशन दिली नाही, मग ती कोकणची लोक काय करतील?
हो,
हा करू.
मला तर म्हणायचं ह्याच्या पुढे जाऊन एक पाऊल, जर गोवा राज्यासारखंच आपण जर ह्याप्रमाणे याची फेणी बनवायची आपल्याला जर परमिशन मिळाली असती
अरे काय 2-3 दिवस बिझी होतो.
फेणी, उरक, इथेनॉल काही तुम्ही म्हणा ना.
तर चित्र नक्कीच वेगळं असतं ना हे.
मी येऊन जातो किंवा उद्या लेटेस्टमध्ये सकाळी बघूया, फ्रेशमध्ये.
संशोधनाचा विषय आहे. काय काय झालं याच्यावर
हां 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 हां.
संशोधन आहे, याच्यावरती संशोधन झालंय.
नाही नाही, उद्या नाही नाही,
आणखीन आणखीन काय काय होऊ शकतं बरं.
डिस्टिलरी उभी करू शकतो याच्यावर.
फायनल उद्या सकाळी आपण करून टाकूया. आहे क्लिअर विषय, टायटल क्लिअर करायचा आपल्याला तो.
आणि मेन म्हणजे हे औषध म्हणजे त्याचा उपयोग पण औषधीय स्वरूपाचे आहेत.
तो उद्या सकाळी आपण भेटू. तुमची विषय विचार माझं काय धोरण आहे ते आपण एकत्र बसून सगळा विषय क्लिअर करून टाकू उद्या आपण.
मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमचं ऐकलेलं होतं हे.
ठीक आहे, आता दुसरं कशात कमी राहिले काय बघा.
हां, ओके, हां चालेल, येतो मी.
हा, प्राथमिक तयारी झालेली आहे.
प्राथमिक तयारी झालेली
आता ही बोंड कापून झालेली आहेत आणि पिळून त्यांचा रस देखील घेतलेला आहे. आणि आता हे पहा, आता या पुढचा जो काम आहे ते लिंबू पिळण्याचं काम आहे.
आता लिंबू पिळायचे पटापट,
चला लिंबू पिळून घ्या.
द्या तिकडून द्या
इकडे पटापट.
हे बघा, आता त्याच्यामध्ये बोंड पिळून झाल्यानंतर आता लिंब पिळण्याचं काम चालू आहे. त्याच ग्लासामध्ये आता लिंब, प्रत्येक ग्लासमध्ये अर्ध अर्ध लिंब, अर्ध अर्ध लिंबू घेतलेलं आहे. ते बघा, आमचे मित्र लांजातून एवढ्या लांबून उन्हातून आले. हे बघा, प्रशील शेठ संसारे स्वतः ते ड्रिंकचा आस्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. काजूच्या बोंडांपासून इन्स्टंट ड्रिंक हे एक नाविन्य असं पेय आहे. कित्येक लाख टन आज मला वाटतं ही बोंड वाया जात आहेत प्रक्रियेअभावी.
वाया जातात, जमीन दोस्त होत आहे. प्रक्रिया व्हायला पाहिजे त्याच्यावर.
कित्येक म्हणजे कित्येक आपल्या बेरोजगार युवकांना रोजगार मिळाला असता याच्यातून, जर गोवा राज्यासारखं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून याची काजू फेणी बनवली गेली असती कोकणात.
मिळाला पाहिजे. नक्कीच नक्कीच. हो.
याची खंत देखील निखिल शेठ यांनी नक्कीच व्यक्त केलेली आहे.
शासन स्तरावर दुर्लक्ष वाटतंय कोकणात
हा भाऊ, बोला की.
शासन स्तरावर पण आणि लोकल स्तरावर पण
हा,
आणि लोकल
जनतेची तरी कुठं मागणी आहे की आमच्याकडं आम्हाला अशी परमिशन द्या म्हणून.
बापू नाही माझ्या बरोबर. हा, मी इथे
जनतेने मागणी केली आहे, आंदोलन केली असती, रस्ता रोको केले असते की आमच्या काजू पिकाला
आता आम्ही नक्कीच आमच्या माध्यमातून,
हो.
तुम्ही दुर्लक्षित का केलंय, त्याला तुम्ही आश्रय द्या, त्याला तुम्ही परमिशन द्या, तर का नाही देणार सरकार?
नाही नाही, माझ्या बरोबर नाही कोण, ते दोघं पण नाही आलेले.
पण सरकारने दुर्लक्ष केलं, आमची जनता पण झोपलेलीच आहे ना.
कोकणी माणसाचं
बघतो.
बरोबर आहे, आता
वैशिष्ट्य
आम्हाला फक्त आमच्या काजू घ्यायचे आहेत आणि ते दिले फेकून तरी आमचं काय जाते नुकसान.
आम्ही नक्कीच आमच्या माध्यमातून, सामाजिक संस्थेच्या माध्यमातून,
असे लोक जर असतील मानसिकता तर ते तसंच होईल.
हो का? हो का?
चला आता पुढे
आता लिंबू झाले, आता मीठ,
अरे जरासा 500 रुपये उसाला भाव कमी पडला तर अख्खा महाराष्ट्र पेटवण्याची ताकद आहे त्या शेतकऱ्याच्यात. आणि आमच्याकडे तुम्ही जमीन दोस्त 1000 रुपयाचं जरी केलं तरी आम्ही खुशी खुशी जाऊ दे मरू दे,
हो, कित्येक लाख टन बोंड आपली वाया.
खुशीने देऊ शकतो.
स्वखुशीने देऊ शकतो आणि त्याचा आम्हाला सोयर सुचत पण नाही.
हो, काहीच नाही.
हे दुःख आहे ना
बरोबर आहे, आम्ही तुमचं दुःख समजू शकतो निखिल शेठ. आपण आपल्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून
आमच्या कोकणी माणसाने निर्धास्तपणा आणि हे जे काय आरामात जगायचं जीवन आहे ना ते सोडून द्या, नाहीतर उद्या तुम्हाला इथं भैयांच्याकडे गुलामगिरी करायला लागेल.
त्याच्या बापाला फोन लाव जरा, चिंतेत आहे तो.
आणि ही बोंडांचं इन्स्टंट ड्रिंक देऊन भैये पण मला वाटतं विकायला बसतील
कुठे आहे तू?
बसतील, बसू देत.
आणि फिरतील आणि आम्हाला पिण्याची परिस्थिती येईल.
आमच्याकडे कसं आलंय, माणसं पाहिजेत कोकणात. एक तर सगळे गेलेत मुंबईला, इथं माणसं बाजारपेठेत पण कोण दिसत नाही.
त्याच्यात राहिलं.
हो हो हो.
त्याच्यामुळे भैया आले तर भैये, मारवाडी आले तर मारवाडी, कोणतरी कोकणात या असं आम्ही आता म्हणतोय.
भैया आले, नेपाळवरून नेपाळी आले चालेल, माणसं राहिली पाहिजेत.
नेपाळी आले तरी चालतील, पण कोकणात माणसं राहिली पाहिजेत ना.
बरोबर
नाहीतर इथं फक्त झाडं आणि रस्ते आणि
आणि जे हजारो रुपयाचं जे पीक आहे, जमीनदोस्त होते, वाळवी खाते, किडे खाते, त्याच्यावरती काहीतरी प्रक्रिया झाली पाहिजे.
हे ठेवा असं.
बरोबर.
इथल्या स्थानिक शेतकऱ्याने याचं ट्रेनिंग घेण्यासाठी पंचक्रोशीतल्या लोकांनी निखिल शेठ कोळवणकर यांच्या साईनाथ कोल्ड्रिंक्सला अवश्य भेट द्या.
ॲक्सिडेंट समोर, देवरुख ॲक्सिडेंट समोर.
की याची चव कशी आहे, चविष्ट लागते की नाही, या सगळ्या गोष्टींची खातरजमा करून नक्की या.
आणि हे तुम्ही खाताना आहे ना, हे आपण जर टाकायचं ते हे कसं झालं, हां, हे पिताना हे सोबत खायचं आहे. हे बघा, वाया नाही घालवायचं हे.
अरे वा, हे बघा, जवळून घेतो हा व्हिडिओ. हां, अतिशय सुरेख असा आस्वाद आपल्याला मिळणार आहे बोंडाचा. आणि ह्या सीझनमधली बोंड तुम्ही खाल्ली आहेत काय?
ह्या सीझनमध्येच बोंड येतात.
नाही खाल्लेली आहेत का आता? खाल्लेली आहेत काय आता? की पहिल्यांदा खाताय?
नाही नाही, बरोबर आहे.
हां बोला तुम्ही, का बरोबर म्हणताय.
पावसाळ्यात ते खायचे फक्त.
यंदा चालू असल्या सीझनमध्ये तुम्ही बोंडाचं हे घेतलेला आहे,
महेंद्र शेठ हे कोकणचे स्थानिक
त्यामुळे मला माहिती.
रहिवासी आहेत, त्याच्यामुळे त्यांना हा विषय सगळा माहिती आहे. पण एक आम्ही विनोद म्हणून हा?
बागायतदार आहेत ते, बागायतदार आहेत.
बागायतदार आहेत, जाणकार आहेत,
मी स्वतःच्या बागेतलीच ही बोंड
कृषी अधिकारी आहेत ते.
कृषी अधिकारी आहेत.
आईस तुकडे याच्यामध्ये टाकण्याचं काम चालू आहे. याच्यामध्ये पहिली बोंड पिळण्याच्या साहाय्याने पिळून घेतलेली आहेत आणि त्यानंतर लिंबू घेतलेला आहे, अर्ध अर्ध लिंबू प्रत्येक ग्लासमध्ये, आणि त्यानंतर आता आईस याच्यामध्ये घेतलेला आहे.
हे जरा हे नंतर एक एक खायचं आहे तुम्हाला
हो, आम्ही खाणार, ते नक्कीच खाणार. हे बघा, अतिशय सुरेख पद्धतीनं हे खाद्य देखील आम्हाला आता मिळणार आहे.
हे पिताना. हे जरा हे दे रे, फोडायला दे,
रागी ते वैतागला,
बर्फ फोडून घेत आहेत.
रागी ते वैतागला.
मांडणीसुद्धा किती सुरेख केलेली आहे बघा ग्लासांची. स्वतः निखिल शेठ हे सरबत इन्स्टंट ड्रिंक बनवत आहेत बोंडांचं. हे बघा, आईस टाकायचं काम चालू आहे आता. जास्त आईसची आता इथे गरज नाही आहे म्हणतायत, पण आता इथेच
कारण की आमच्याकडे सगळं गारच असतं ना. सोडा गार आहे, लेमन गार आहे. आकाशात राहिलंय का? झालं ना?
हा, झालं झालं. हॅलो,
इथे आता आपल्याला
हे ठेव,
काय आलं?
हे बघा बोंड जी मगाशी इथून पिळून घेतलेली
हा ठेव, हा ठेव.
झोपेला 11 वाजता घेऊन आलो.
होती त्याच्यावरती आपण आता तिखट मीठ टाकून ही बोंड खाणार आहोत.
हम्म.
काढलाय
आणि हे बघा सरबत इन्स्टंट ड्रिंक जवळजवळ रेडी होत आलेला आहे.
ए पार्थ,
आलाय साईनाथ साईनाथ बाजारात.
हे बघा, स्वतः निखिल शेठ कोळवणकर ते इन्स्टंट ड्रिंक बनवून देत आहेत. हे ST stand Devrukh समोर साईनाथ कोल्ड ड्रिंक्स येथे हे कोल्ड्रिंक हाऊस आहे.
ओके, हे जाऊ दे.
ओके, जाऊ दे आता. हे आहे त्याच्यामध्ये सोडा घेणार आहेत.
आता 1:30 वाजून गेला, तुम्ही काय म्हणता?
इकडे.
सोडा सोडा घेतला काय? ते
लेमन.
हे बघा, याच्यामध्ये सोडा आता घेत आहेत.
सोड्यानंतर लेमन पण टाक.
लेमन आहे, लेमन आहे, मसाला सोडा, लेमन, ऑरेंज, फ्रूट असे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स इथे आपल्याला सोड्यामध्ये
दे पटापट ग्लास दे.
नाही नाही, 2 मिनिटं.
पाहायला मिळत आहेत.
समोर ठेव.
आणि हे पहा,
एक 15-20 मिनिटांनी करतो.
एक काजूच्या बोंडांपासून इनोव्हेटिव्ह असं हा इन्स्टंट ड्रिंक आता आपण त्याचा आस्वाद घेणार आहोत. त्याच्यामध्ये सोडा टाकायचं काम चाललेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स पाहतोय. बघा, सोडा टाकायचं काम चालू आहे इथे.
व्यवस्थित एकच
बाळा
आता जवळजवळ 9-10 ग्लासांचा इथे काजूच्या बोंडांपासून इन्स्टंट ड्रिंक तयार होताना आपण पाहतोय. तेव्हा इथे ती 4 ते 5 ग्लास इथे आलेले आहेत.
वा, कॅमेरा आपला झालाय का
हे पहा,
आपण.
पत्रकारांनी जरा ह्याला प्रसिद्धी द्यायला पाहिजे.
सोडा,
हा, पत्रकार जरा कमी पडतायत असं वाटतंय मला.
नाही, त्यांना आपण बोलवूया आणि त्यांना एकदा स्पेशल असं तुम्ही कसं आणलं
निलेश जाधवला सांगा ना,
तर ते आपली नीट त्याने नाही राहणार.
तसं त्यांना.
निलेश जाधवला सांगूया ना.
मग फाशी
आहे फारसी पण
आपल्याला याच्यात मीठ टाकायचं राहिलं.
मीठ थोडं टाकायचं राहिलेलं आहे असं म्हणतायत.
कशामध्ये
म्हणजे एवढं सर्व म्हणजे बनवून त्याचं लक्ष पण बघा.
मी टाकलेलं ना,
नाही, मीठ टाकलं ना मग अशी?
हो, टाकलं, मीठ टाकलेलं आहे शेट.
परत काम करायचं.
नाही नाही, तसं
हे बघा, हे इन्स्टंट ड्रिंक तयार झालेलं आहे पिण्यासाठी. काजूच्या बोंडांपासून बनवलेलं इन्स्टंट ड्रिंक, इनोव्हेटिव्ह अशा पद्धतीचं आपण पाहतोय.
असं खाली झालं नाही
मी दोन अतिशय सुरेख अशी मांडणी झालेली आहे.
तिरड्याचं फुल येतं नाही.
म्हणजे हे बघा, सर्व ग्लासही इथे भरून ठेवलेले आहेत आणि इन्स्टंट ड्रिंक काजूच्या बोंडांपासून जो इनोव्हेटिव्ह प्रकार आहे हा तयार झालेला आहे. हा बघा, सुरेख पद्धतीचा इथे ग्लास सेट तयार केलेला आहे.
हे आम्ही तुम्हाला देण्यासाठी आलो.
हे आमच्याकडून हे पहा, हा 2च मिनटं.
तुम्ही बोला ते.
हा हे जो आपण पाहतोय काजूच्या बोंडांपासून बनवलेला इन्स्टंट ड्रिंक, ह्याचे सर्वे सर्व म्हणजे इनोव्हेटिव्ह आहे, नवनवीन पेय आहे. हे जो तयार केलं याचा शोध लावला ते साईनाथ कोल्ड्रिंकचे सर्वे सर्व आहे ते निखिल शेठ कोळवणकर आहेत. त्यांना नागेश शेठ त्यांचा जरा पुष्पगुच्छ देऊन स्वागत.
याचा आदर्श स्थानिक युवकांनी आणि शेतकऱ्यांनी नक्कीच घ्यावा की जेणेकरून आपल्याला ह्याच्यामार्फत काही उत्पन्न होऊ शकतं, मिळेल, 100% रोजगार निर्मिती होऊ शकते.
रोजगार निर्मिती होऊ शकते.
यासाठी त्यांनी नक्की प्रयत्न करावा आणि याचा ट्रेनिंगसाठी निखिल शेठ कोळवणकर यांचं साईनाथ कोल्ड्रिंक्स याला देवरुख येथे ST स्टँडसमोर नक्कीच भेट द्यावी.
यशस्वी प्रयत्न आपण सर्वांनी मिळून करूया.
ओके.
आणि आपले आपण पण दोन शब्द.
आणि आम्ही हे नॉलेज पहिल्या दिवसापासून ओपन टू ऑल ठेवलेलं आहे. मी काय ही थेरी किंवा रेसिपी बिसिपी लपून बिपून माझं वगैरे असं पर्सनल वगैरे काय नाही आहे. पहिल्या दिवसापासून सगळ्यांना तुम्हाला कसं वाटतं ते तुम्हाला मला पिऊन नक्की सांगा. त्याचा पण व्हिडिओ घ्या
हो, नक्की सांगणार आम्ही तुम्हाला, कारण तुमचा जो व्हायरल झाला व्हिडिओ होता तो आम्ही पाहिलेला होता, त्या माध्यमातून आम्ही इथे आलेला आहे.
घ्या.
बाळा इकडे.
हे घे.
हे प्रणव ये.
थांबा थांबा, सगळ्यांनी घ्या.
चेस करायचा आहे.
मग
बाळा, बाळा प्रणव,
चला घ्या, चला घ्या,
हे दाखवा.
असं करू नका.
प्रणव,
सावकाश घ्या, सावकाश घ्या. नागेश शेठ इकडे घ्या.
पलट्या पलट्या घे.
कसं वाटतं सांगा.
हे बघा, स्वतः लांजामधून आलेले आहेत हे उन्हातून एवढ्या, म्हणजे
सरबत पड, सरबत सरळ
या पुढे या, पुढे या,
असं अतिशय.
धर, सरबत
पुढे या, पुढे या,
कसं आलंय?
हा घ्या, सॉरी.
सरळ धर.
पुढे या.
इकडे बघा, इकडे बघा.
छान झालं.
बघा, अतिशय सुरेख पद्धतीने इथे आपण चेअरअप करतोय.
चला.
कसं वाटतंय लगेच सांगा.
प्रतिक्रिया बोल नागेश शेठ.
भन्नाट, एक नंबर. पाचशे सोडा बनतो ना आपण, त्याच्यापेक्षा
प्रशील शेठ संसारे
मस्त,
जबरदस्त आहे, जबरदस्त आहे.
लांजामधून इथं आले आमचे मित्र.
मस्त.
घशाला खवखव त्रास वगैरे तुम्हाला काय होतोय का?
नाही, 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 तेच मी बघत होतो. बोंडाचा जो खवटपणा असतो, थोडा जवळजवळ होते.
तो अजिबात नाही आहे.
काका इकडे बघा. हां सांगा.
अतिशय सुंदर त्याचा अजिबात काही परिणाम जाणवत नाही.
एक नंबर.
म्हणजे आपण असंच जर खाल्लेलं असं तर बोंडाचा खवकाट होतो घशात, तो होत नाही.
आता प्रत्येकाने एक एक त्यातलं बोंड खाऊन बघा आणि इकडनं एक घोट प्या.
मुळात काय माहिती आहे का सर, चांगले सर, याच्यामध्ये आपण लिंबू पिळला आहे, हा लिंबू टाकलाय, मीठ, मसाला, आणखी सोडा टाकलाय, तरीसुद्धा बोंडाची जी चव आहे त्या रसाची ती पूर्णतः
हे घ्या. आहे.
उतरली उतरली.
100% जाणवते. मस्त,
एक एक घ्या, यातलं घ्या, प्रत्येकाने खाऊन बघा, तुम्हाला अजून मस्त लागेल.
होय होय, नाही तर बोंड घ्या ना संसार शेठ, घ्या यातलं एक.
एक नंबर.
त्याच्यावरती हे प्या.
हां घ्या, जवळ घ्या. हे बघा, हे देखील बोंड पडल्यानंतर जो हा भाग होता तो देखील आपण त्याच्याबरोबर खातोय.
आणखी ह्याच्यासोबत
म्हणजे अतिशय सुरेख असं नियोजन झालेलं आहे.
असं खायला काय वाटत नाही, फक्त नुसतं खाल्लं की जरा.
आम्ही आपले आभारी आहोत. आपण अतिशय सुरेख असं पेय ह्या उन्हाळ्यातून जवळजवळ 40 ते 41 पारा या उन्हाचा आपण पाहतोय, याच्यातून आम्हाला थंडगार असं नाविन्य पेय दिलेलं आहे प्यायला, त्याबद्दल आम्ही खरं आपले शतशः आभारी आहोत. धन्यवाद. व्हिडिओला नक्कीच आपण
धन्यवाद, आपण सगळे आलात, मला खूप आनंद झाला.
लाईक करा, शेअर करा
असंच हे सगळ्यांना पोचवा आणि बोंडाला जे वाया जात आहेत ती आपण त्याला जास्तीत जास्त कसं मार्केट मिळवता येईल त्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
सर्वांनी मिळून.
एक नंबर.
गेले आपण काय बोलताय काय? अप्रतिम पेय झालेलं आहे.
एक नंबर.
सल्लागार आपण काय काय म्हणताय, दोन शब्द आपण बोलावेत.
अतिशय सुंदर. मी आधीच तारीफ केलेली आहे या बोंडाच्या ह्याच्यापासूनचं
घ्या ना हे बोंड खाऊन बघा, खरोखर चांगलं लागतं ते.
त्याचा स्वाद पूर्णतः त्याच्यामध्ये उतरलेला आहे आणि पिताना ते प्रशस्त प्र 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 प्रकर्षाने जाणवतं.
नाही टाकून ना त्याच्याबरोबर जबरदस्त आहे. त्या खाऊन बघ, बोंड खाऊन बघ.
घेतलं आपल्याला.
प्रणव गीते,
हे मसालेदार आहे ना, हे मसालेदार बोंड खाऊन बघ.
हां गीते, राजू गीते,
हां, खूप छान.
नक्कीच तुम्ही इथं आस्वाद घ्यायला याल असं आम्ही आशा बाळगतो. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा सर्वांपर्यंत हे इनोव्हेटिव्ह असं इन्स्टंट ड्रिंक आणि पोचवा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
चॅनल आणि सबस्क्राईब.
धन्यवाद. धन्यवाद निखिल शेठ.
धन्यवाद, thank you.